Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा रत्नागिरी समुद्र किनाऱ्यावरील पुतळा अवघ्या आठ महिन्यांच्या आत कोसळलाय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मोठा संताप निर्माण झालाय. या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये युवक काँग्रेस आणि शिवप्रेमी आणि महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र निषेध नोंदवण्यात आलाय आणि निषेध आंदोलन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथे महाराजांना अभिवादन करून मालवण किनाऱ्यावरील राजकोट किल्ल्यावरती उभारण्यात आलेला महाराजांचा पुतळा पडला आहे. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडी, युवक काँग्रेस, शिवसेना आणि शिवप्रेमी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात, शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे तसेच तालुकाध्यक्ष मिलिंद कानवडे, शिवसेनेचे अमर कतारे, राष्ट्रवादीचे बीजी देशमुख, सेवा दलाचे अध्यक्ष सुरेश झावरे, सौ अर्चनाताई बालोडे तसेच सौ पद्माताई थोरात, अमृता राऊत आदींसह युवक काँग्रेसचे सर्व कार्याध्यक्ष, सरचिटणीस, पदाधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सरकारचा निषेध करत बसस्थानक ते नवीन नगर रोड भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. यानंतर प्रांताधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. यावेळी बोलताना माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे. त्यांचा पुतळा कोसळणं महाराष्ट्रासाठी अत्यंत वेदनादायी आणि संतापजनक आहे. असे असताना शासन मात्र ही जबाबदारी एकमेकांवरती ढकलण्याचं काम करतायत. अत्यंत बेपर्वाही असलेलं हे सरकार बेताल वक्तव्य करत आहे. जनतेनं या सरकारला कडक शिक्षा दिली पाहिजे. शिक्षण मंत्री सुद्धा या संवेदनशील विषयावरती बेजबाबदार वक्तव्य करतायत, हे अत्यंत चिंताजनक आहे. या महाराष्ट्र सरकारचा आपण निषेध करत आहोत असं त्यांनी म्हटलंय. या प्रसंगी शीतल उगलमुगले तसेच प्रदीप हसे, आनंद वरपे, शुभम रहाणे, अक्षय ढोकरे, शुभम पेंडभजे तसेच विशाल ढोले, मनीष राक्षे, शुभम शिंदे, रोशन गोपणे, ऋतिक राऊत, सचिन खेमनर तसेच अनिल कांदळकर, पप्पू कानकटे, सागर कानकटे, तात्या कुटे आदींसह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. यावेळी सर्वांनी महाराष्ट्र सरकारचा निषेध करत छत्रपती शिवाजी महाराज यांचा विजय असो अशा घोषणा दिल्यात. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा उभारलेला पुतळा अवघ्या आठ महिन्यामध्ये कोसळणं हे दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे. खरं तर महाराजांनी उभारलेले गड किल्ले हे चारशे वर्षांपासनं तसेच आहेत. या भ्रष्टाचारी सरकारनं उभारलेला पुतळा हा अवघ्या आठ महिन्यामध्ये कोसळलाय. यामध्ये ठेकेदार आणि भ्रष्टाचाऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. त्यासोबतच या सरकारनं या घटनेची जबाबदारी घेतली पाहिजे. दुर्दैवानं राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा नौदलावरती या घटनेची जबाबदारी ढकलतायत, हे अत्यंत दुर्दैवी आहे. नौदल हे सागरी किनाऱ्याचं रक्षण करतं, मात्र त्यांच्यावरती आरोप करून त्यांचं मानसिक खच्चीकरण करणं चुकीचं आहे. सरकारनं जबाबदारी घेतली पाहिजे. ठेकेदार आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. आपल्या सर्वांच्या मराठी मना मनाचा तो अस्मितेचा विषय आहे आणि अशा आपल्या दैवताचा पुतळा काही दिवसांपूर्वीच त्या ठिकाणी उभारला गेलेला असताना तो आज पडतोय. ही खरं म्हणजे प्रत्येक मराठी माणसाला आणि सगळ्याच हिंदू धर्मातल्या सगळ्याच लोकांना, तर शिवाजी महाराज कुठल्या एका प्रदेशापुरते मर्यादित नव्हते, ते एखाद्या धर्म किंवा जातीपुरते सुद्धा मर्यादित नव्हते. सगळ्या भारतीयांच्या अस्मितेचा आणि अभिमानाचा विषय छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि ते या ठिकाणी राहतील. आणि म्हणून अशा करणारी गोष्ट आहे, प्रचंड चीड संताप मित्रांनो. अशा वेळेस जे काही शासन आज एकमेकांवर जबाबदाऱ्या ढकलण्याचा प्रयत्न करतात, शासनाने पूर्णतः जबाबदारी शासनाची आहे. शासनाची जबाबदारी यापासून जाऊ शकत नाही. नौदलाने जरी पुतळा त्या ठिकाणी असला, त्या पुतळ्याची निर्मिती आणि पुतळ्याचे सर्व जबाबदारी शासनाची होती आणि म्हणून शासनाने या जबाबदारीपासून दूर जाता येणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या जनतेने त्या शासनाला शासित केलं पाहिजे, शिक्षा दिली पाहिजे आणि ती शिक्षा देण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी तशा पद्धतीचा एक निश्चय केला पाहिजे की अशा शासनाला की जे इतक्या बेपर्वाईने शिक्षण मंत्री जे बोलले ते तर लज्जास्पद आहे. काय बोलताय शिक्षण मंत्री, देशाचे राज्याचे शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी किती जबाबदारीने बोललं पाहिजे. तेव्हा आता हे जे सरकार दिसतंय आपल्याला ते बेताल झालेलं आहे, त्यांना कुठलाही विवेक राहिलेला नाही. अशा सरकारचा मी धिक्कार करतो आणि महाराष्ट्राच्या जनतेने या शासनाला शासित करावं, दंडित करावं, त्यांना शिक्षा द्यावी अशी मी मागणी करतो.
काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग येथे राजकोट किल्ल्यावरती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला जातो. म्हणजे एक पाऊस आला नाही आणि पुतळा पूर्ण आपला कोसळला, आपल्या दैवताचा पुतळा कोसळलेला आहे. हे अतिशय अतिशय वाईट, म्हणजे मनाला वाईट लागून जाणारी गोष्ट आहे. दैवताचा पुतळा इलेक्शनच्या तोंडावरती लवकरात लवकर उभारण्याचा प्रयत्न जो आहे तो तिथं केला आणि तो अतिशय खराब पद्धतीने बांधला गेला. जे ठेकेदार होते त्यांनी त्यात किती भ्रष्टाचार केला हे लवकरच उघड होईलच, पण खूप वाईट वाटतं कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले जे गड किल्ले होते ते तीनशे वर्षाहून अधिक जुने आहेत, तरी ते अजूनही तसेच खंबीर आहेत. त्याचबरोबर रायगड किल्ल्यावरती जर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, पंडित जवाहरलाल नेहरूंनी तो त्याचं उद्घाटन केलं होतं, त्यालाही अजूनही धक्काही लागत नाही. यशवंतराव चव्हाणांनी केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अजूनही ते भक्कम आहेत. मग हा पुतळा कसा कोसळतो, त्याचे ठेकेदार कोण होते, त्याचं काम कोणाला दिलं होतं? आणि मला वाईट ह्याचं वाटतं की आपले जे डेप्युटी सीएम आहेत फडणवीस साहेब, हे सगळा आरोप जो आहे तो नवदलावरती लोटण्याचा प्रयत्न करताय. जे आपल्या देशाचं रक्षण करतात त्यांच्यावरती हा सगळा विषय जो आहे त्यांच्यावरती लोटण्याचा प्रयत्न करतात, जे अतिशय वाईट खरं ह्याचं वाटतं मला की त्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे, राज्य सरकारने किंवा देशाच्या सरकारने जबाबदारी घेतली पाहिजे. जेव्हा तुम्ही उद्घाटन करायला जातात तो पुतळा जर असं कोसळत असेल तर खूप खूप वाईट ही गोष्ट आहे. आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व शिवप्रेमी आज इथे आहेत. म्हणजे सरकारमध्ये असलेले पक्षांचे कुणीही तुम्हाला दिसणार नाही ह्या गोष्टीमध्ये बोलताना सुद्धा. ह्याचं मला वाईट वाटतं. शिवप्रेम फक्त इलेक्शन पुरतं आहे का, शिवप्रेम फक्त मतांसाठी आहे का, हे मला त्यांना विचारायचं आहे. आणि आज आम्ही सर्वजण निवेदन द्यायला चाललो आहे की जे ठेकेदार आहे, जे कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे. भ्रष्टाचारी सरकारच्या विरोधात आम्ही आज इथे निषेध नोंदवत आहोत आणि आम्ही सर्वजण आता प्रांत कार्यालयाकडे जाणार आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परवा जो पडलाय त्याचा निषेध नोंदवण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं संगमनेर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार करायचा हे जणू भाजपने ठरवलेलंच आहे आणि दुसऱ्याला नावं ठेवायचं ही भाजपची नीती आहे. स्वतःचं काय चाललंय हे कोणी बघायला तयार नाही, परंतु दुसऱ्यावर नुसतं आरोप करायचे आणि आरोप झाल्यावर स्वतःच्या पक्षात घ्यायचे. अरे खायचं कशात? यांनी राम मंदिरात खाल्लं, यांनी संसद भवन बनवलं, ते संसद भवन गळायला लागलं, यांनी रस्त्यामध्ये खायला लागले. आता तर महाराष्ट्र ज्याच्या जीवावर जगतोय, जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला, असा या भ्रष्ट भाजप सरकारला या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत धडा शिकवण्यासाठी सर्व शिवभक्त एकवटलेले आहे. मी महाविकास आघाडीच्या वतीनं या भाजप सरकारचा निषेध व्यक्त करतो. एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे अस्मिता, महाराष्ट्राचं दैवत, ज्यांच्या विचारांची वाटचालीनं आपण तीन चारशे वर्ष मार्गक्रमण करतो, असे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं काय झालंय आपण सगळ्या उभ्या महाराष्ट्राने आणि देशाने बघितलं. खरं तर महाराजांनी जो राज्यकारभार केला, आता ताईंनी तिथं सांगितलं की त्यांनी जे गडे गडकोट उभे केलेत त्यांना तीनशे चारशे वर्षानंतर सुद्धा काही धक्का लागलेला नाही. कुठं आक्रमकांनी त्यांचा नाश केला, परंतु तरी ते दिमाखात उभे आहेत. असं असताना या ज्यांनी महाराजांचे होर्डिंग लावून मतं मागितले आणि सत्तेवर आले, आपल्याला भावना विवश केलं, त्यांनी महाराजांच्या पुतळ्याची अशा प्रकारची अवस्था केली. या नतद्रष्ट सरकारला सत्तेवर राहण्याचा कोणताही अधिकार उरलेला नाही. किंबहुना महाराजांच्या विचाराशी प्रतारणा करणारं हे सरकार आहे. जनतेने ताबडतोब यांना पाय उतार केलं पाहिजे पुढच्या दोन महिन्यामध्ये. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी महाराजांच्या विचाराच्या लोकांनी, राज्यातल्या लोकांनी जागृत राहिलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि थांबतो.
खरं तर इसवी सनाच्या अकराव्या शतकापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होणाऱ्या सतराव्या शतकापर्यंत जो समाज महाराष्ट्रातला गतप्राण झाला होता, जो विसरला होता की आपल्याला पाठीचा कणा आहे, या समाजाला पुन्हा एकदा उभं करून पाठीचा कणा ताट करून या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी उत्तरेतल्या असंख्य आव्हानं, त्यानंतर उत्तरेतले असंख्य हल्ले महाराष्ट्रावर होणारे थोपवले, ते छत्रपती शिवाजी महाराज. पण आज दुर्दैव आहे की ज्या छत्रपतींनी या महाराष्ट्रातल्या मराठी जनांना उभं केलं, ज्यांचा स्वाभिमान जागवला, त्याच महाराष्ट्रातले नेते आज पाठीचा कणा वाकून दिल्लीश्वरांच्या समोर मुजरा घालण्यात धन्यता मानतायत आणि दिल्लीश्वरांच्या समोर मुजरा घालण्याचं काम करणाऱ्या राज्यातल्या राज्य सरकारमधल्या नेत्यांमुळं खरं तर काल परवाची घटना ही दुर्दैवी घटना घडली. केवळ पंतप्रधानांच्या समोर लाळबोटेपणा करण्याच्या नादात जी वास्तू पूर्णपणे अस्तित्वात आली नव्हती किंवा जिला अजून वेळ द्यायला पाहिजे होता तो कमी वेळ देऊन फक्त पंतप्रधान खुश झाले पाहिजेत या घटनेपायी किंवा या हव्यासापोटी राज्य सरकारने तो पुतळा उभारला आणि त्याच्यामुळे खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणचा जी गोष्ट घडली ती घडली. ही घडली नसती जर राज्य सरकारमध्ये बसलेले नेते दिल्लीश्वरांसमोर मुजरा करत त्यांना खुश करण्याचं काम करायचं सोडून जर त्यांनी छत्रपतींनी दाखवलेलं जे स्वप्न आहे ते स्वप्न उराशी बाळगून जर आपला स्वाभिमान टिकवला असता, स्वाभिमान ठेवला असता तर आजची ही दुर्दैवी घटना घडली नसती. पण येणाऱ्या काळात छत्रपतींच्या स्वप्नातील स्वाभिमान स्वाभिमानी महाराष्ट्र उभं करण्याचं काम आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय तांबे सर असतील, आदरणीय जयश्रीताई असतील, आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी करू अशी भूमिका आमची आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना परवा झाली. महाराष्ट्रातली तमाम जनता छत्रपतींना आपलं आराध्य दैवत मानते आणि या सरकारच्या या काळामध्ये ही जी काही कामं सुरू आहेत, पन्नास टक्के कमिशन घेऊन महाराजांचा सुद्धा त्यांनी अपमान केलेला आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला या निमित्तानं आव्हान करतो की आपण सर्वांनी जागं झालं पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सरकारला पाय उतार केलं पाहिजे. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री, सगळ्याच मंत्र्यांनी राजीनामे दिले पाहिजे. छत्रपतींचा जो अपमान झालेला आहे तो सर्वसामान्य माणसाचा अपमान आहे आणि म्हणून आम्हा सर्वांची ही मागणी आहे की सर्वांनी या ठिकाणी राजीनामे द्यावेत, अन्यथा यामध्ये अतिशय उग्र आंदोलन यामध्ये सर्व कार्यकर्ते करतील, हा सुद्धा इशारा या निमित्तानं या सरकारला आम्ही देतोय.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.